आरोपीला अटक का केले याचे कारण देणे बंधनकारक आहे. याबाबत माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय मंजित सिंग उर्फ इंदर विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य या केसमध्ये नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. या केसमध्ये फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम पन्नास आणि पन्नास अ म्हणजेच नवीन फौजदारी कायदा बीएनएस चे कलम सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस तसेच भारतीय राज्यघटना आर्टिकल बावीस एक आणि दोनशे सव्वीस तसंच भारतीय दंड संहिता कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकोणसत्तर, चारशे सहा, चार पाचशे चार, पाचशे सहा. एवढेच नव्हे तर अटक आणि रिमांड या सर्व बाबींचे स्पष्टीकरण या केसमध्ये देण्यात आलेले आहे. या केसमध्ये असे म्हटलेले आहे की आरोपीला अटक करीत असताना अटकेच्या कारणाची लेखी माहिती देणे आवश्यक आहे. आरोपीला का अटक केली याचे स्पष्टीकरण मान्य न्यायामध्ये न्यायालयामध्ये दिलेले नसले आणि अटक का केले हे छापील का फॉर्मवर लिहून सादर केलेले असेल तर ते भारतीय राज्यघटनेच्या आरोपीच्या हक्काचे उल्लंघन आहे. आरोपीला का अटक केले हे रिमांडसाठी आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर माननीय कोर्टास कळवावे लागते, अन्यथा आरोपी जामीन द्यावा असा न्याय निर्णय आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.